जनाब आशिष शेलार म्हणजे दोन तोंडी बोलणारी एक राजकीय व्यक्ती. म्हणजे महाविकास आघाडीला लोकसभेत यश मिळालं तर हेच भाजपवाले म्हणणार की यांना फक्त मुस्लिमांचं मतदान मिळालं, म्हणजे दुसऱ्यांनी मतदानच केले नाही. म्हणजे स्वतः मुस्लिम द्वेष्टे असल्यामुळं भाजपवाले किंवा आशिष शेलारांपासून उद्धव ठाकरे साहेबांवर तर प्रचंड टीका करणार की जनाब उद्धव ठाकरे, जनाब उद्धव ठाकरे मरणार. आता उद्धव ठाकरे तर कुठल्या मुस्लिमांना कुणाच्या घरी तर भेटायला गेलेच नाही, परंतु माननीय आशिष शेलार आता पदवीधर निवडणुकीच्या निमित्तानं एका मुस्लिम त्यांच्याच भाजपच्या नेत्याच्या घरी गेले. मला आश्चर्य आणि धक्का बसला. म्हणजे बरेच आपले मुस्लिम बांधव असतात, त्याच्या घरी जात असो, कुठल्याही धर्माचा असू द्या, हे बघा मी कुठल्याही धर्माच्या विरोधात नाही, जातीच्या विरोधात नाही आणि मी सगळ्या जाती धर्माचा सन्मान करणारा कार्यकर्ता आहे. पण जे लोक घाणेरडा उद्देश ठेवून फक्त धर्मद्वेष करतात, मुस्लिम द्वेष करतात, त्या भाजपच्या किंवा आशिष शेलारांच्या एका घटनेच्या बाबतीत मी चर्चा करतोय. कारण आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माननीय अमित शाह साहेबांनी मुस्लिम आरक्षणाला विरोध केला. मी आरक्षण समर्थक कार्यकर्ता आहे. भारतीय राज्यघटनेने आर्टिकल 19 जसं भाषण अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलंय, जगण्याचा मूलभूत हक्क दिलाय, तसं या देशामध्ये नागरिक असणं हा सुद्धा सगळ्यात मोठं राष्ट्रीय कर्तव्य आहे. त्याच्यामुळे तुम्ही नाही अडवू शकत, तरी पण तुमचं धार्मिक द्वेष हा उभ्या देशाला दिसलाय, महाराष्ट्राला तर दिसलाच. आशिष शेलार सुद्धा उद्धव ठाकरेंबद्दल, मी उद्धव ठाकरेंचं काय उदाहरण घेतोय, मी काय त्यांचा कोण समर्थक कार्यकर्ता नाहीये, पण आशिष शेलारांचं जे दुतोंडी राजकारण आहे ते मला आता महाराष्ट्राच्या समोर आणायचंय म्हणून मी चर्चा करतोय. तुम्ही पाहतच असाल, पदवीधर आणि शिक्षक अशी कोकणामधल्या मतदारसंघाची निवडणूक सुरू आहे विधान परिषदेच्या, आणि त्यांच्या एका मुस्लिम कार्यकर्त्याच्या आशिष शेलार घरी गेले आणि मग आशिष शेलार साठी लंबी उमर मागणारे, उमेदवारासाठी प्रार्थना करणारे ते मुस्लिम जे कोणी बांधव आहेत, मला त्यांचं नाव घेणं उचित वाटत नाही, कारण विनाकारण टार्गेट करणं हे तुमची माझी अजिबात संस्कृती नाही. तेही आपलेच एक समाज बांधव आहेत जे या महाराष्ट्राचे, देशाचे नागरिक आहेत. पण आणि आशिष शेलारांचं राजकारण कसं मतासाठी लाचार व्हावं लागतं ह्याचं उत्तम उदाहरण त्या व्हिडिओमध्ये आहे.
त्याच्यामध्ये ते त्या मुस्लिम व्यक्तीच्या घरी जातात, मग त्याच्या इथं ते जे काही प्रार्थना करतात, त्यांच्या इथलं एकमेकांना घास भरवतात, खातात वगैरे. आणि सगळ्यात महत्वाचं त्याच्या पुढे जाऊन मग त्यांच्या कुटुंबातल्या सदस्यांच्या वतीनं सुद्धा ते तिथलं बघा, तुमचा एवढा धार्मिक द्वेष आहे म्हणजे तुम्ही तर तिथलं पाणी पण नाही पिलं पाहिजे, असा तुमचा राजकीय वाद आतापर्यंतचा इतिहास सांगतो. मग तुम्हाला हे कसं चाललं? म्हणजे मतासाठी तुम्हाला मुस्लिम काय कुणी पण चालतात आणि धार्मिक राजकारणासाठी तुम्ही विरोध करता, हे फार चुकीचं आहे. अहो, जाती जातीत धर्माधर्मात सामाजिक सलोखा निर्माण करणं खरं तर राज्यकर्त्यांचं काम असतं. तुमची माझी ही नैतिक जबाबदारी आहे. भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत असं वागवलं पाहिजे, कारण तुम्हाला सगळ्यांची मतं पाहिजेत. हे आता दिसतच आहे. तुम्ही तिथं जाता, खाता पिता, त्याच व्यक्तीच्या आईच्या पाया पडता. एवढी सगळी मानवी सद्भावना दाखवत असताना तुमचा अचानक धार्मिक द्वेष किंवा उद्वेष असा का नेहमी त्या ठिकाणी बाहेर पडतो? आणि आशिष शेलारांना बोलायचा आता नैतिक अधिकार अजिबात नाही, हे पण तेवढंच लक्षात ठेवा. त्याचं कारण सुद्धा असं आहे आणि ते कारण इतकं भारी आहे आणि इतकं सुस्पष्ट आहे की जर तुम्ही दुसऱ्याला म्हणजे मुस्लिम समर्थक म्हणत असाल तर आशिष शेलार सुद्धा मुस्लिम समर्थक का नसतील? मतं पाहिजेत ना त्यांना. मतासाठी तुम्ही जनाब आशिष शेलार असं लावणार का? खरं तर हा महाराष्ट्रासमोर प्रश्न पडलाय, कारण धर्माचं नेहमी राजकारण ही लोक करतात. मित्रांनो, मला एवढंच सांगायचंय, आतापर्यंतची चर्चा ही तुमच्या लक्षात आली, पण मला याच्या पुढे जाऊन असं म्हणायचंय, आजपर्यंत भाजपने किंवा शेलार साहेबांनी जो काही धार्मिक त्यांच्या शब्दात द्वेष केला असं म्हणूयात, कारण शेकडो स्टेटमेंट आहेत त्यांची आता निवडणुकीत किंवा त्याच्या अगोदर सुद्धा उद्धव ठाकरेंच्या विरोधात सुद्धा आहेत, हे सगळे जाणतात सुद्धा. मला सांगा, धर्माच्या विरोधात बोलून, जातीच्या विरोधात बोलून त्यांचं दुकान चालणार आहे, त्यांना हिंदुत्वाचं राजकारण करायचंय, मग त्यांना टीका कोणावर करायची तर मुस्लिमांवर. ते ज्या RSSचं प्रतिनिधित्व करतात त्या संघटनेचे विचार, त्या मोहन भागवतांनी मागच्या 1-1.5 वर्षापूर्वी मस्जिदमध्ये जाऊन बऱ्याच ते जे मौलवी असतात त्या लोकांना भेटून जुना DNA म्हणले एकच आहे इथपर्यंत त्यांनी स्टेटमेंट केलं, एक पण भाजपचा माणूस बोलला नाही. म्हणजे हे जे दुतोंडी राजकारण आहे हे कशासाठी, हा मला पडलेला प्रश्न आहे.
आणि निवडणुकांमध्ये तुम्हाला मतं लागत असतील सगळ्या धर्मियांचे, सगळ्या जातीच्या लोकांचे, मग धर्माचं राजकारण करूच नका ना. विकासाचं राजकारण करा, प्रगतीचं राजकारण करा, परिवर्तनाचं राजकारण करा, परिस्थिती बदलण्याचं राजकारण करा. धर्माचं राजकारण करून तुम्ही स्वतःची पोळी भाजताय आणि विकासाचं राजकारण करून तुम्ही देशाचा विकास करताय, हे विसरू नका. पण आशिष शेलारांचं एक तर गोष्ट लक्षात आली, ते नेहमी पोपटासारखं बोलतात म्हणून मला त्यांच्यावर बोलायची पाळी आली, नाहीतर मी बोललो नसतो. म्हणजे ते मुंबईचे तेवढ्या पुरते नेते, ते काय महाराष्ट्राचे किंवा आपण त्यांची दखल घ्यावी एवढं तर काही नाही. फक्त भाजपकडं ताकदीचा टीका करणारा माणूस दुसरा कोणी नाही म्हणून आशिष शेलार बोलतात, एवढं काय ते सुस्पष्ट राजकारण आहे. मला असं वाटतं या पदवीधर किंवा शिक्षक निवडणुकीच्या निमित्तानं ते आता जे काही प्रचार करतायत आणि आता सगळ्या जाती धर्माच्या लोकांकडे जातील, मुस्लिमांच्या गेले तिथं खाल्लंय पिल्लंय, आता तरी या निवडणुकीतून काहीतरी बोध घ्यावा, खास करून आशिष शेलार आणि त्यांच्या पक्षाने सुद्धा, आणि धर्माच्या विरोधातलं राजकारण बंद करावं. त्यांचे जे लोक धर्माच्या विरोधात राजकारण करून विनाकारण विद्वेषाची पोळी भाजण्याचं काम करतात, कायदा सुव्यवस्था म्हणजे निर्माण करण्याचं काम करतात, आता त्याच्यातून बाहेर पडावं असं माझं प्रामाणिक मत आहे. कारण सगळ्यांना सोबत घेऊन राष्ट्रीय कर्तव्य म्हणून केलेलं राजकारण आशिष शेलार साहेब तुम्हाला 200 वर्ष टिकवू शकतं, पण विद्वेषाचं राजकारण काही दिवसातच ते संपून जातं, हे वेगळं सांगायची गरज नाही. परंतु तुमचा खरा चेहरा जसा समोर आलेला आहे तसा तुमचा बेगडी म्हणजे राजकीय चेहरा सुद्धा लोकांच्या लक्षात सुद्धा आलाय. स्वार्थासाठी तुम्ही घरी जाणार, मतासाठी तुम्ही म्हणजे त्यांच्या पुढे पुढे करणार आणि तुमची गरज संपली की तुम्ही लगेच विद्वेषाचं राजकारण करणार, हे आता लोकांच्या लक्षात आलेलं आहे आणि लोक सावध झालेले आहेत. आणि लोकांना जागृत करण्याचं काम, लोकांना एकत्र करण्याचं काम आणि समाजात समता, समानता, बंधुता प्रस्थापित करण्याचं काम आमच्यासारखे परिवर्तनवादी, पुरोगामी आणि विज्ञानवादी कार्यकर्ते हे नेहमी खरं मांडत राहतील. धन्यवाद. कसं आहे, पटतंय ना? पटलंच पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय.